दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
महापालिकेच्या नगररचना कार्यालयाचं काम म्हणजे केवळ कागदी घोडे नाचवण्याचा खेळच म्हणावा लागेल. जबाबदारी कशी झटकावी याचा आदर्श पाठ आणि संदेश हे नगररचना कार्यालयाचं वैशिष्ट्यच. बांधकाम व्यावसायिक तथा ख्यातनाम बिल्डर धनेश जवळगेकर स्वामी यांनी अतिक्रमण आणि बेकायदा बांधकामासंदर्भात या कार्यालयाकडे तक्रारी अर्ज दिला होता. या लेखी तक्रार अर्जानंतर पाहणी करून ठोस कारवाई करणं अपेक्षित होतं, परंतु झालं भलतंच. नगररचना विभागानं संबंधित जागाधारकास पत्र पाठवण्यातच धन्यता मानली. सिद्धेश्वर अशोक घाळे, राहणार प्लॉट नंबर अकरा ब, विजयनगर, सोलापूर यांनी विजयनगर येथील प्लॉट क्रमांक सात ब आणि तेवीस ब या पहिल्या मजल्याचं बेकायदा बांधकाम केलं. त्याचप्रमाणे नागरिकांना ये जा करण्यासाठी ओपन स्पेसमधून चक्क गेटची सोय आणि सुविधा उपलब्ध करून दिली, अशी तक्रार बिल्डर धनेश जवळगेकर स्वामी यांनी केली आहे. पत्र प्रपंचासह प्रत्यक्ष संपर्क साधून नगररचना कार्यालयानं सरकारी छाप उत्तर देऊन बोळवण केली. सिद्धेश्वर घाळे यांना पत्र पाठवून जागेचा उतारा, बांधकाम परवानगी, वापर परवाना आणि अनुषंगिक कागदपत्रांची पूर्तता करावी, अन्यथा कारवाई करण्याची तंबी दिली. कागदपत्र सादर करण्यास आठवड्याची मुदत देण्यात आली होती, परंतु आठवडा उलटला, महिना उलटला, दिवसामागून दिवस गेले, ना कारवाई झाली ना कोणती विचारणा. केवळ कागदपत्रांचा सिलसिला चालू ठेवून नगररचना विभागानं धनेश जवळगेकर यांना मानसिकदृष्ट्या गरागरा फिरवलं. नियमबाह्य बांधकाम, ओपन स्पेसचा गैरवापर होत असताना सुद्धा नगररचना कार्यालयानं डोळ्यावर झापड बांधली. डोळे असून सुद्धा आंधळेपणा दाखवला, कान असून बहिरेपणा सिद्ध केला. यावरूनच या कार्यालयातील काही महाभागांनी या प्रकरणात हात ओले केल्याचा संशय आल्याशिवाय राहत नाही. सिद्धेश्वर घाळे यांच्यावर कारवाई न करता त्यांना पाठीशी घालण्यामागं आर्थिक साटलोट असू शकतं. आर्थिकतेची पट्टी डोळ्यावर बांधल्यानं बेकायदा बांधकाम दिसणार तरी कसा, हा प्रश्न इथं उद्भवतोय. दरम्यान कर्तव्य दक्ष आणि कर्तव्य तत्पर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या नगररचना विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना डोस द्यावा, संपूर्ण प्रकरणाची शहानिशा करावी आणि न्याय द्यावा, अशी मागणी बिल्डर धनेश जवळगेकर स्वामी यांनी केली आहे. या बेकायदा बांधकामाप्रमाणे शहरातील तसंच विजयनगर मजरेवाडीतील अनेक प्रकरणं उजेडात येतील, असं मनोगतही बिल्डर क्षेत्रातून व्यक्त होताना दिसतंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.